रेशन दुकानातून मिळालेली ज्वारी घेऊन सामाजिक कार्यकर्ते थेट जिल्हाधिकाऱ्याकडे गेलेत. बीड जिल्ह्यात रेशन दुकानाच्या माध्यमातून दिली जाणारी ज्वारी आणि इतर धान्य हे अत्यंत निकृष्ट दर्जाचे येत असल्याच्या अनेक तक्रारी होत आहेत. सामाजिक कार्यकर्ते ललित अबड हे आज रेशन दुकानातून मिळालेली ज्वारी घेऊन जिल्हाधिकाऱ्याकडे गेलेत. अत्यंत निकृष्ट दर्जाची ज्वारी असल्याची सामाजिक कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकाऱ्याकडे तक्रार केली. यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ कारवाई करून असे आश्वासन दिले, अशी माहिती सामाजिक कार्यकर्त्यांनी दिली आहे. यावेळी नेमकं ललित अबड काय म्हणाले आपण पाहूया.
करत नाही. ही कारवाई, ही निष्कृष्ट ज्वारी अद्यापही स्वस्त धान्य दुकानावर विक्री विक्री केली जात आहे. ही जर तात्काळ थांबवली नाही तर मी अजितदादा येण्याच्या अगोदर उपोषणाला बसेल. कलेक्टर साहेबांना मी निवेदन दिलं, त्यामध्ये असं स्पष्ट सांगितलं की निष्कृष्ट ज्वारी कुपन दुकानामार्फत विकल्या जाते महाराष्ट्र शासनाच्या. ही ज्वारी अत्यंत निकृष्ट दर्जाची आहे. त्यावेळी कलेक्टर साहेबांनी मला असं आत्ता सांगितलं की मी स्वतः गोडाऊन चेक करून, गोडाऊन मधल्या मालाची पाहणी करून योग्य ती कारवाई लगेच तात्काळ करून घेतो.
कशा पद्धतीची?
ज्वारी अशा पद्धतीची आहे सगळी निष्कृष्ट, जे की माणूस काय जनावर सुद्धा खाणार नाही अशी ज्वारी आहे ती.
जर कारवाई केली नाही तर?
आता लगेच ते म्हणले मी तात्काळ ऍडिशनल कलेक्टरला सांगून कारवाई करून घेतो.
पुढची काय दिशा असेल?
आता पुढे जर त्यांनी नाही कारवाई केली तर मी आंदोलन करेन. ह्याच्या पलीकडे काय आता ह्याच्या ह्याच्या व्यतिरिक्त आता ते महाराष्ट्र शासनाला अजित दादाला हे निवेदन पाठवलं आपण.